आज आपल्याला मी एक खरी परिस्थिती सांगणार आहे. तर माझा एक मित्र होता, तो सतत गोवा, गुटखा आणि सिगारेट याचं सेवन करायचा. काळांतराने तो मला दिसला नाही इथं कुठेच आणि काही वर्षानंतर परत तो दिसला. त्यावेळेस त्याच्या तोंडाचं ऑपरेशन झालेलं, तो मास्क लावून असायचा. तर मी त्याला विचारलं की काय झालं, तोंडाला मास्क का लावतो आहेस? त्यावेळेस त्याने सांगितलं की मला तोंडाचा कॅन्सर झालेला आणि त्याचं ते ऑपरेशन झालं आणि ते दिसावं नाही म्हणून तो मास्क लावायचा. पण कॅन्सरचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याची तब्येत पहिल्यासारखी नव्हती, तरीसुद्धा तो नोकरी करायचा. आणि नोकरी करत असताना काही दिवसांनी त्याला मी विचारलं की बाबा काय आता सर्व व्यसन तू सोडलेलं आहेस ना? तर तो मला सांगतो की नाही, मी अजूनही थोडं थोडं ते व्यसन करतो. आणि त्याच्यानंतर काय परत तो काही दिवसानंतर तो दिसणं नाहीसा झाला. एक 4-5 महिने झाले की त्याचं अचानक दिसणं बंद झालं. आणि आज मला कुणापासून तरी कळतं की तो राहिला नाही, तो गावी गेला, त्याची तब्येत खालावली आणि तिथं हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर हे मी तुम्हाला का सांगतो आहे, तर हे सांगण्याचा एकच उद्देश असतं की आपण आपल्या शरीराला जास्त महत्त्व देत नाही, आपण आपल्या शरीराची काळजी करत नाही. आता तुम्हाला एक उदाहरणार्थ देतो की तुम्ही लाख दीड लाखाची जर बाईक घेतली, ती बाईक पेट्रोलवर चालणारी आहे, तर काय त्याला तुम्ही डिझेलवर चालवाल? अथवा 10-15 लाखाची कार घेतली, जी कार पेट्रोलवर अथवा डिझेलवर चालते, त्याला तुम्ही CNGवर चालवाल? तर नाही. कारण का तुम्हाला माहिती आहे की जर पेट्रोलची कार जर तुम्ही डिझेलवर चालवली तर त्याचे इंजिन खराब होईल आणि ते लवकर खराब होण्याची शक्यता असेल. तर मग अशा परिस्थितीत आपलं एवढं मौल्यवान जे शरीर आहे ते आपण अशा इतर कुठल्याही फालतू गोष्टी आपल्या शरीरात टाकून आपल्या शरीराचे नाश करून का घेतो?
आणि जी व्यक्ती, जो माझा मित्र आज ह्या दुनियात नाहीसा आहे, त्याचा वय जास्तीत जास्त एक 25 ते 26च्या आसपास असेल. आणि इतक्या कमी वयामध्ये तो आपल्या सर्वांमधून निघून गेला. म्हणून काळजी घ्या आणि वाईट व्यसनांपासून दूर राहा. धन्यवाद.